नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज अर्जंट एक ब्लाऊज शिवायचा आहे. उद्या आहे काव्याची गॅदरिंग. डान्स प्रॅक्टिस वगैरे अगदी व्यवस्थित झालेली आहे, स्कूलमधूनच घेत आहेत. आज काव्याचा ड्रेस वगैरे सुद्धा येईल, मग त्याची आणि काव्याची पण तयारी करायची आहे. पण इथे काव्याच्या प्रिन्सिपल मॅमची सुद्धा तयारी चाललेली आहे. हा ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे, छान असं शिवायचं आहे, काव्याच्या प्रिन्सिपल मॅमचा आहे. आणि हा ॲक्च्युली कालच आपल्याकडे आलेला आहे आणि आत्ता तुम्ही घड्याळात पाहू शकता 10:45 वाजलेले आहेत आणि काव्याची स्कूल सुटते 12:30 वाजता. जास्तीत जास्त 12:45 वाजेपर्यंत आपल्याला हा ब्लाऊज द्यायचा आहे. खूपच घाई गडबड झालेली आहे. आणि बोटनेक आहे आणि या थर्माकॉलचे हे जे बॉल्स आहेत त्याच्यापासून आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर फटाफट शिवायला घेते मी ब्लाऊज. बघूया शक्य होतं आहे का 12:30 वाजेपर्यंत, नाहीतर मग काहीतरी जुगाड करावा लागेल आणि प्रिन्सिपल मॅमला ब्लाऊज पोचवावं लागेल. जास्त लांब नाही राहत त्या, पण बघूया कसं काय जमतं आहे, नाहीतर मग ब्लाऊज आपल्याला घरपोच करावा लागेल, कारण उद्याच गॅदरिंग आहे. मुलींचं काही नाही, मुलींचं काव्याचं तर आज ड्रेस मिळून जाईल, तिची काही तयारी नसणार आहे जास्त, पण हा ब्लाऊज आपल्याला द्यायचाच आहे. ट्राय करते मी. वाजलेत 10:45, 11:45, जवळजवळ 2 तासात कंप्लीट होतोय का. कटिंग वगैरे झालेली आहे, कटिंग वगैरे केले मी. चला तर मग पटकन शिवायला घेते ब्लाऊज. ह्या बॉल्सपासून डिझाईन करणार आहे, पण आता हे नेमके घाईच्या टायमिंगला पण थोडेसेच भेटलेले आहेत. घरात खरं तर आणून ठेवते मी, म्हणजे अशी काही अर्जंट डिझाईन वगैरे करायला भेटली तर मग घरात सामान असलेलं बरं. पण आता हे जर बॉल्सची डिझाईन, हे बॉल्स जर पुरले नाही मला तर आता त्याचा पण मी काय जुगाड करते, व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण पहा. आता जवळजवळ 11:30 वाजले, 10:45 वाजता आपण काम चालू केलेलं. पुढचा पार्ट झालेत हे दोन्ही पण आणि मागचा पार्ट पण झाला आहे. का पण आपल्याला गळ्याला थर्माकोलचे बॉल्स लावायचे, त्याच्यामुळे गळे ठेवलेले आहेत. तर ते गळे असे बनवायचे. थोडंसं आता घर रोड टच असल्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होत असेल व्हॉइसचा, पण हे आपण थर्माकोल घेतलेले जे असे ब्लाऊजच्या, आता हे वेगळ्या कलरचा ब्लाऊज नाही, सिंगलच कलर आहे पूर्ण ब्लाऊजला. थर्माकोल असा पूर्णपणे फसवायचा ह्याच्यामध्ये आणि मॅचिंग कलरच्या धाग्याने फक्त व्यवस्थित राऊंड शेप द्यायचा. गाठ नाही मारली तरी चालेल, कट करून हे अशा प्रकारे राऊंड शेप होतो. तर आता असेच सर्व बॉल्स आपल्याला पूर्ण ब्लाऊजच्या गळ्यांना आणि गळ्याला आणि हातांना लावायचं आहे. तर आता फटाफट मी हे रेडी करते. बघूया आता ब्लाऊज शिवायला किती वेळ जातोय, नाहीतर मग ऑप्शन नाही, ब्लाऊज घरपोचच करावं लागेल, कारण काव्याची स्कूल 12:30ला सुटते आणि बोटनेक असल्यामुळे त्याला ना हुकं वगैरे जास्त येतात, त्याच्यामुळे ते हुकं वगैरे लावायला ना थोडासा वेळ जास्त जातो, कारण हाताने हुकं वगैरे लावावे लागतात. छान थर्माकोलचे हे तयार करून घेते मी. छान बोलता बोलता 4 डिझाईन तयार केलेले आहेत. थोडंसं ना ट्रॅफिकच्या आवाजाने डिस्टर्ब होत असेल, पण आता हे मी एवढे तरी बॉल्स बनवलेले आहेत, पण बहुतेक तर ते कमी पडणार आहेत. तर मग त्याचा जुगाड असा करणार आहे मी, हे सिल्कचं कापड घेतलं आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करणार आहे आणि बॉल्सच्या जागी ते वापरणार आहे. हे थोडंसं आता घाई आहे त्यामुळे डबल टिबल कापड हे करून कट करते मी, जेणेकरून पटकन माझं काम आवरेल. थोडंसं विमानांचा आवाज हे होतंय, डिस्टर्ब होतंय जरा, चालतंय पण. हां, हे असं कपड्यांचा चुरा केला आहे मी आणि हे छोटंसं असं बनवायचं गोल, ते या कपड्यामध्ये टाकायचं. खरं तर हे बेस्ट आहेत, पण ठीक आहे, थर्माकोलच्या ह्याने पटकन कामं आवरतात. हे कपड्यांचे तुकडे टाकले ह्याच्यामध्ये, राऊंड राऊंड शेप हे करायचे, दोरा, अशी गुठळी तयार झाले. बेस्ट आयडिया आहे ही पण, पण थोडंसं आपल्याकडे पण वेळ हवा आहे. थर्माकोलने शॉर्टकट आणि पटकन <laughs> काम होतं. चला भेटू, पाहूया काव्याची स्कूल संपेपर्यंत माझं ब्लाऊज होतोय का, नाहीतर मग काव्याच्या प्रिन्सिपल मॅमला घरपोच ब्लाऊज बहुतेक तरी करावं लागेल. जास्त लांब नाही राहत, बघू मग घरपोचच करू शक्यतो संध्याकाळी, कारण घड्याळात पाहताय तुम्ही 11:45 वाजलेले आहेत आणि पाऊण तासात हे बहुतेक तर आवरणं नाही होणार. शिवून जरी झाला ना तरी हुकं वगैरे अवघड आहे होणं. पाहूया.
नेहमीप्रमाणे ब्लाऊजचा डिटेलमध्ये व्हिडिओ काढायचा राहिलेला आहे. फायनल लुकचा फक्त फोटो काढलेला आहे, कारण ब्लाऊज अगदीच घाई गडबडीमध्ये द्यायचा होता, त्यामुळे व्हिडिओ <laughs> काढायला वेळच भेटला नाही. गडबडीमध्ये ब्लाऊज दिला, फक्त सिंगल फोटो काढला आहे. हा आहे आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक.